भाजपला 400 पार जागा मिळाल्या असत्या तर देशात हिंदू राष्ट्र आलं असतं, असा दावा भाजपाचे हिंदुत्ववादी नेते टी राजा यांनी केलाय. भिवंडीतल्या हिंदू धर्मसभेत त्यांनी केलेल्या या विधानामुळे भाजपा विधानसभेतही ध्रुवीकरणाच्या मार्गावर आहे का, असा प्रश्न उपस्थित झालाय. गड किल्ल्यांवरच्या मशिदी, दर्ग्यांची अतिक्रमणं हटवा अशी मागणी त्यांनी केली आहे आणि वक्फ बोर्ड कायदाही संपवा अशी त्यांची मागणी आहे. बघूया त्याच संदर्भातला हा रिपोर्ट.
वक्फ बोर्ड के पास 10 लाख एकड़ जमीन है मेरे मित्रों, पूरे भारत में। कि ये वक्फ बोर्ड एक्ट को खत्म किया जाए। ये 100 किलो पर जिन लोगों ने कब्जा किया है उसको साफ कर दे। अगर इस बार चुनाव में अगर हम 400 पार कर देते हैं तो हिंदू राष्ट्र घोषित हो जाता मेरे मित्रों, हिंदू राष्ट्र घोषित हो जाता।
तेलंगणातील भाजपचे आक्रमक नेते ठाकूर राजासिंह यांच्या महाराष्ट्रातील या वक्तव्यानं नवा वाद निर्माण झाला नसता तरच नवल. भिवंडीजवळ पडघ्यात संत संमेलन आणि हिंदू धर्मसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात उपस्थित राहिलेल्या टी राजा यांनी खळबळजनक विधानं केली आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांनी सुमारे 370 किल्ले जिंकले, त्यातील 100 किल्ल्यांवर मशिदी आणि दर्गे असल्याचं सांगत ही अतिक्रमणं हटवावीत अशी मागणीही त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली.
अरे मेरे छत्रपति शिवाजी महाराज ने 370 किले जीते हैं. उन 370 किलो में 100 किलो ऐसे हैं जहां पर किसी फकीर की दरगाह या मस्जिद बन चुकी है. मेरे मित्रों, मैं हमारे मुख्यमंत्री जी को कहना चाहूंगा कि चुनाव बहुत नजदीक है. यहां पर कब है चुनाव? नवंबर दिसंबर. उससे पहले ये 100 किलो पर जिन लोगों ने कब्जा किया है उसको साफ कर दे.
या धर्मसभेत अनेक महत्त्वाचे ठराव मंजूर करण्यात आले. हिंदू धर्मसभेतील महत्त्वाचे ठराव: धर्मांतर बंदी कायदा पारित करावा, वक्फ बोर्ड कायदा रद्द करावा, गोहत्या बंदी करून त्याची कठोर अंमलबजावणी, लव जिहादाविरोधात कायदा, गड किल्ल्यांवरील अतिक्रमण हटवावीत, वक्फ बोर्ड कायदा संपवावा अशी मागणी करणारा टी राजा यांच्या सुरात भाजप प्रदेशाध्यक्षांनीही सूर मिळवल्याचंही दिसतंय.
वक्फ बोर्ड के पास 10 लाख एकड़ जमीन है मेरे मित्रों, पूरे भारत में. मैं हमारे प्रधानमंत्री जी से निवेदन करना चाहूंगा और हमारे एकनाथ जी से निवेदन करना चाहूंगा कि ये वक्फ बोर्ड एक्ट को खत्म किया जाए और जहां जहां वक्फ बोर्ड का लैंड है, वहां पर हॉस्पिटल बनाया जाए हिंदुओं के लिए।
मोठ्या प्रमाणावर परस्पर जमिनी वक्फ बोर्डामध्ये लागलेल्या आहे, त्या जमिनी परत व्हाव्या. माझं म्हणणं आहे तातडीनं दुरुस्ती झाली पाहिजे. त्याचा रेकॉर्ड मोठ्या हाय लेवलला एक अथॉरिटी तयार करून किंवा जे काही त्याचं मेकॅनिझम असेल ते केलं पाहिजे. पण तातडीनं हिंदूंच्या, मागासवर्गीयाच्या, आदिवासीच्या आणि काही खाजगी जमिनी ज्या परस्पर लावून टाकलेल्या आहेत त्या तातडीनं लोकांना परत मिळायला पाहिजे, त्या त्या संस्थांना परत मिळायला पाहिजे.
लोकसभेपाठोपाठ विधानसभेतही धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रयत्न होतोय का, असा प्रश्न टी राजा यांच्या वक्तव्यानं उपस्थित झाला. टी राजा यांच्या या वक्तव्यावर मविआतील नेते आणि महायुतीतले घटक पक्षही टीका करताना दिसत आहेत.
मला वाटतं त्यांचं जे पूर्ण बोलणं होतं आपण पाहत असाल, एक तर त्यांच्यात ताळमेळ नाही सगळ्या भाजपमध्ये, एक कोण काही बोलतं, दुसरं काही कोण बोलतं, एक बोलतं 400 पारचं नॅरेटिव्ह, एक बोलतं हे ते. मुख्य गोष्ट अशी आहे की आता निवडणूक होऊन गेलेली आहे, 240 लोकांनी त्यांना जागा दाखवलेली आहे. आमच्या देशात हुकुमशाही चालत नाही, मस्ती चालत नाही हे दाखवलेलं आहे. पण आज मूलभूत प्रश्न जे आहेत त्याला त्यांनी उत्तर देणं गरजेचं आहे.
भारत राष्ट्र हेच या देशाचं नाव बाबासाहेबांनी दिलंय, ते संविधान संमत आहे. 400 पार नाही, तुम्ही 500 पार जरी गेला असता तरी या देशाला हिंदू राष्ट्र कोणीही घोषित करू शकत नाही. टी राजाचा अभ्यास थोडा कमी आहे, त्यामुळे त्यांनी अभ्यास करावा आणि एक लक्षात ठेवावं, कोणाचीही सत्ता आली तरी हा देश फक्त आणि फक्त भारत राष्ट्र राहणार आहे, तो हिंदू राष्ट्र किंवा इस्लाम राष्ट्र होऊ शकणार नाही.
जेव्हा माझ्या लक्षात आलं की वक्फच्या जमिनी लुटल्या जात आहेत, तेव्हा मी ऑर्डर काढली की सातबाऱ्यावरती वक्फ आणल्या आणि वक्फची जमीन ही कोणालाही कशासाठी विकता येणार नाही, त्याचा कमर्शियल वापर करता येणार नाही, ही माझी ऑर्डर. तेव्हा हे टी राजा वगैरे अर्ध्या माहितीवरती हे भडकवण्याची कामं करत असतात. माहीत तर काहीच नसतं यांना, वाचलेलं काहीच नसतं यांनी. आणि मला नाही वाटत की कित्येक जणांना वक्फ काय आहे ह्याची माहिती, याचा इतिहास माहीत असेल. बोलायचं आपलं.
जो हिंदू हित की बात करेगा वही महाराष्ट्र पे राज करेगा अशी घोषणा देत टी राजा यांनी मलंगगड मुक्तीचं आवाहन मुख्यमंत्र्यांना केलंय. टी राजा यांच्या भिवंडीतल्या धर्मसंमेलनावरून वाद निर्माण झाला होता. आजी माजी खासदार यावरून आमने सामने आल्याचंही पाहायला मिळालं.
कपिल पाटील फाउंडेशननी 10 वर्षात, आपण पत्रकार बंधू आहात, अशा प्रकारचा कधी कार्यक्रम आयोजित केला 10 वर्षात? मग आज पडल्यानंतर हा कार्यक्रम का? तुम्हाला या भिवंडीची शांतता भंग करायची आहे? तुम्हाला भिवंडी दंगली घडवायची आहे? नक्की कपिल पाटीलला काय करायचं आहे? आणि राहिला विषय हिंदू धर्माचा, आम्ही हिंदू आहोत, मी देखील माझ्या धर्माचं पालन करतोय, परंतु माझ्या धर्माची शिकवण आहे की इतर धर्मांचा आदर करायचा.
मी सत्तेत असताना दंगली झाल्या नाहीत तर आता दंगली घडवण्याचा काय प्रश्न येतो? हिंदूंनी देवळात गेलं पाहिजे, मुस्लिमांनी मस्जिदमध्ये गेलं पाहिजे. या धार्मिक स्थळातून बाहेर आल्यानंतर ना मी हिंदू आहे, ना मुसलमान आहे, ना शीख आहे, ना ईसाई आहे, मी फक्त आणि फक्त भारतीय आहे, ही भावना मनामध्ये ठेवली पाहिजे. असा विचार करणारी माणसं आम्ही आहोत. आता एखाद्याला अजून विजयच पचनी पडत नसेल तर ह्याला आपण काय करू शकतो?
धार्मिक ध्रुवीकरणाचा मुद्दा प्रचारासाठी करूनही त्याचा लाभ भाजपला लोकसभेत झाल्याचं दिसलेलं नाही. उत्तर प्रदेश, महाराष्ट्रात भाजपच्या आणि महायुतीच्या जागा घटल्याचंही पाहायला मिळालं. अशा स्थितीत शेतकरी, महागाई, बेरोजगारी या मुद्द्यांऐवजी पुन्हा एकदा ध्रुवीकरणाच्या मुद्द्यावरच भाजपा आणि महायुती निवडणूक लढवणार का, असा सवाल उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news, Mumbai.